महाराष्ट्राच्या बूथ संयोजन समितीची जबाबदारी दिलेली आहे. महाराष्ट्राचा दौरा सुरू आहे. नांदेड, हिंगोली. अठरावी लोकसभा झाली आणि या अठरावी लोकसभेच्या अगोदर माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये एन डी एचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झालेलं आहे आणि या एन डी एच्या सरकार तिसऱ्यांदा स्थापन होणार आहे. प्रधानमंत्री मोदी साहेब हे दुसरे प्रधानमंत्री आहेत की साठ वर्षानंतर कंटिन्युअस तिसऱ्यांदा शपथ घेणारे प्रधानमंत्री आहेत. जसं केंद्रामध्ये सरकार स्थापन झालं, त्यामध्ये चार गोष्टी महत्त्वाच्या होत्या. त्यामध्ये एक नारी शक्ती, अन्नदाता, महिला आणि युवा. तर त्याच धर्तीवरती महायुतीचे नेते माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि एन सी पीचे उपमुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून काही योजना झालेल्या आहेत केंद्राच्या. मी केंद्रात मंत्री होतो, आता मेंबर ऑफ पार्लमेंट आहे. केंद्राच्या योजना तर आपल्याला माहीतच आहे, पण ह्या योजना सुद्धा खऱ्या अर्थानं एक महाराष्ट्रामध्ये एक सर्व सामान्यासाठी, गरिबांसाठी, सर्व क्षेत्रातील लोकांसाठी या योजना आहेत आणि त्या योजना आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणून ही मी तुमच्या समोर आहे. आणि यामध्ये तुम्हा सर्वांना माहित आहे, भारत देशाची आर्थिक इकॉनॉमी जर पाहिली तर दोन हजार चौदा मध्ये दहाव्या नंबरला होती, ती आता पाचव्या नंबरला आली. कारण माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या योजना गोरगरिबांसाठी सर्व क्षेत्रातील लोकांना दिल्या. त्याच धर्तीवरती त्याच धर्तीवरती महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये काढलेल्या आहेत आणि त्यांचा फायदा तुमच्या माध्यमातून जर खालच्या थरापर्यंत पोहोचला तर आणखी महाराष्ट्राची आर्थिक स्थिती यांनी सर्वसामान्यांना मदत होऊन चांगली होऊ शकते. त्यामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की लाडली बहन योजना, लाडली बहीण किंवा लाडकी बहीण, आता ही योजना काय आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहित आहे. पंधराशे रुपये मिळणार आहेत ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे, फॉर्म भरला पाहिजे आणि त्याचे तीन हजार रुपये मिळाले सुद्धा आहेत. पण एकच सांगतो मी, लोकसभेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडी असोसिएशनतर्फे एक खोटा नॅरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले की आता मोदी साहेबांच्या नेतृत्वात जर चारशे जागा आल्या तर घटना बदलणार. तसंच ह्या योजनेला सुद्धा या योजनेला सुद्धा काही महाविकास आघाडीचे नेते काहीतरी करून खोटा नॅरेटिव्ह पसरतात, तर ते सर्व साफ खोटं आहे. या योजना पूर्ण पाच वर्षासाठी आहे. महायुतीचं शासन आल्यानंतर ही योजना ज्या ज्या लाभदायक महिला असतील त्यांना पाच वर्षासाठी मिळेल, त्याच्यासाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेलं आहे, हे आपण समजून घेऊ. दुसरी महत्वाची योजना सर्व सामान्य किंवा मिडल क्लाससाठी ठीक आहे, पण जे गरीब आहेत त्यांना त्यांच्यासाठी वर्षातून तीन सिलेंडर मोफत द्यायची योजना आहे. ती सुद्धा सर्वसामान्यांना आपल्या माध्यमातून कळाली तर नक्कीच त्याचा फायदा होऊ शकेल. आपल्या सर्वांना, आपण ग्रामीण भागातले आहात, तुम्ही सर्व ग्रामीण भागातून आणि मी सुद्धा ग्रामीण भागातला आहे. माझं गाव जर पाहिलं तर मी तसा नांदेडच्या बाजूला अहमदपूर तालुका लातूरचा, मी तिथला आहे. म्हणजे माझं आयुष्य सुद्धा अगदी एज्युकेशन विद्यार्थी असेपर्यंत मी इथंच होतो. आता जरी संभाजीनगर तर शेतकरी अन्नदाता, अन्नदातासाठी सर्वात मोठी योजना जर कुठली असेल तर केंद्रातून जी योजना आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, त्याच धर्तीवरती या आपल्या महाराष्ट्रामध्ये नमो किसान सन्मान योजना सुरू केलेली आहे. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला ज्याच्यावरती सात बारा आहे, जो इन्कम टॅक्स भरत नाही, म्हणजे जो भर ते भरत नाही त्यासाठी समजा एखादा शेतकरी ते नोकरी करत असेल त्याला ही योजनेचा फायदा होणार, पण सात बारा ज्याच्याकडे आहे तर त्याला वर्षाला सहा हजार तीन इन्स्टॉलमेंटमध्ये दोन दोन हजार मिळणार आहे. अत्यंत महत्वाची योजना. एकंदरीत मी केंद्रामध्ये अर्थ राज्यमंत्री होतो. तुम्ही जर पाहिलं तर कधीतरी एखाद्या वेळेस म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळामध्ये शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना एक सत्तर हजार कोटी मागले. किती? फक्त सत्तर हजार. पण ह्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक चार महिन्याला दोन हजार केंद्रातले मिळणार आहेत, दोन हजार हे मिळणार आहेत आणि केंद्रातले जवळजवळ दोन लाख वीस हजार कोटी रुपये आतापर्यंत दिलेले शेतकऱ्यांना आणि प्रत्येक सरसकट शेतकऱ्यांना दिले. म्हणजे ही योजना खूप चांगली आहे. शेतकरी ज्यावेळेस बी बियाणं असतील, औषधे असतील, अडचणीत असतो त्यावेळेस ही योजना अत्यंत चांगली आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने सुद्धा सुरू केलेली आहे. तिसरं राहतो जी महत्वाची योजना आहे तर ती महत्वाची योजना म्हणजे रोजगार. रोजगार मिळाला पाहिजे. रोजगारासाठी सुद्धा ज्या धर्तीवरती केंद्र शासनाने योजना सुरू केलेल्या आहेत त्याच धर्तीवरती इथं म्हणजे बेरोजगारांना त्यांना स्किलिंग द्यायचं, त्यांना ट्रेन करायचं, त्यासाठी त्यांना पैसे द्यायचे, अनुदान द्यायचं आणि तो स्किल झाल्यानंतर दुसऱ्याकडे जाऊन त्याला चांगली नोकरी मिळू शकते, म्हणून सुद्धा राज्य शासनाने योजना सुरू केलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याची सुद्धा योजना आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की माननीय मोदी साहेबांनी जसं महिलांसाठी ड्रोन दिदी किंवा लखपती दिदी ही योजना सुद्धा केंद्र शासनाच्या माध्यमातून केलेली आहे. पंचवीस तारखेला माननीय प्रधानमंत्रीजी आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत. जळगावमध्ये लखपती दिदींचा मोठं संमेलन होत आहे आणि ह्या लखपती दिदीच्या माध्यमातून ज्या बचत गटाच्या महिला असतील, गोरगरीब महिला असतील, त्यांना दोन पैसे त्यांच्या घरामध्ये उत्पन्न कसं होईल, लाखो रुपयाचं त्यांचं लखपती म्हणजे लाखांचं त्यांचं उत्पन्न कसं वाढेल, यासाठी सुद्धा योजना आहेत. आणि आपल्या सर्वांना माहित आहे, कुठल्याही माणसाचं एक स्वप्न असतं की आपणाला आपलं घर पाहिजे. घरासाठी प्रधानमंत्री आवास योजना आहे, गरीब कल्याण योजना जी केंद्र शासनाची आहे, म्हणजे जवळजवळ ऐंशी कोटी लोकांना, काही जणांना फ्री आणि काही जणांना दोन रुपये आणि पाच रुपयामध्ये किलो अनाज मिळतं. तर आणि ह्या सर्वांमध्ये जर माणसाचं समजा मिडल क्लास जरी आपण मिडल क्लास फॅमिलीमध्ये जरी कोणी असलं, कोणी आजारी जर पडलं तर महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि त्याच धर्तीवरती आयुष्मान भारत योजना, त्याच्या माध्यमातून पाच लाख पर्यंत इन्शुरन्स एका फॅमिलीमध्ये प्रत्येकाला मिळू शकतो. तर ह्या योजनेच्या माध्यमातून एक फायदा असा झाला आहे, जसं केंद्राने योजना केल्या, केंद्राच्या माध्यमातून आणि आता राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्र एक आघाडीवर राज्य येईल याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. पण निवडणुकीचा काळ आहे, विरोधक महाविकास आघाडी खोटा नॅरेटिव्ह, खोटं बोल पण रिटून बोल म्हणतात तसं खोटा नॅरेटिव्ह तयार करण्याच्या प्रयत्नात आहे. म्हणून मी स्पेसिफिक सांगू इच्छितो, लाडली बहीण योजना ही अत्यंत चांगली आहे, आमच्या महिलांसाठी आहे. कुठल्याही जात धर्म न पाहता महिलाला समोर ठेवून महिला सक्षम झाली, महिला सुशिक्षित झाली तर तो फॅमिली सुधारते, म्हणून ही योजना आहे. तर अशा बऱ्याच योजना सांगता येतील, पण एवढ्या योजना आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कामाला लागलेलो आहोत. या योजनेचा जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळावा म्हणून आम्ही काम करतोय. तुमच्या माध्यमातून सुद्धा ज्या काही महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचाव्यात ही आमची तुम्हा सर्वांना विनंती आहे.